नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत 1 वाटी ज्वारीच्या पिठापासून झटपट तयार होणारा नाश्ता. आजपर्यंत तुम्ही असा नाश्ता कधीच केला नसेल. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चवीला अप्रतिम लागणारी आणि अतिशय पौष्टिक रेसिपी. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी ज्वारीचे पीठ घ्यायचं आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी रवा घातलेला आहे. त्यानंतर 1-2 चमचे फ्रेश दही आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. आता दही घातल्यानंतर ज्या वाटीने आपण दही घेतले त्याच वाटीने 2 वाटी पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही. आता हे तयार केलेले मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे आणि अगदी चिमूटभर सोडा इथे आपण घातलेला आहे. सोडा घातल्यानंतर यावरती आपण 1-2 ते 3 चमचे पाणी घालून घेणार आहोत, जेणेकरून सोडा जो आहे तो छान असा ॲक्टिव्ह होईल. आता इथे आपल्याला हे चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटांपर्यंत इथे आपण हे मिश्रण या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपण चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपण डोसा तवा घेतलेला आहे. या तव्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला तवा हा मीडियम फ्लेमवर थोडासा गरम करून घ्यायचा आहे. गरम करून घेतल्यानंतर 1 चमचा बॅटर या तव्यावरती आपल्याला या पद्धतीने घालून घ्यायचा आहे. आता इथे मी या पद्धतीने 3 वेळा 3 चमचे बॅटर या तव्यावरती घालून घेते.
आता बॅटर घातल्यानंतर यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा यावरती घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर इथे आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो यावरती घालून घेणार आहोत. तुम्ही इथे तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या वापरू शकता. जर लहान मुले कोणत्या भाज्या खात नसतील तर तुम्ही या पद्धतीने या भाज्या त्यांना खाऊन घालू शकता. आता कांदा आणि टोमॅटो घातल्यानंतर इथे मी यावरती बारीक किसून घेतलेलं गाजर यावरती घालून घेणार आहे. आता किसलेले गाजर घालून घेतल्यानंतर यावरती आपण बारीक किसून घेतलेले बीट यावरती घालून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. यानंतर इथे आपल्याला या पद्धतीने थोडेसे तेल सोडून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाऐवजी बटरचा वापर देखील करू शकता. आता इथे छान असे तेल सोडल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने इथे आपल्याला हे जे मिश्रण आहे यावरती घातलेले थोडेसे प्रेस करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. इथे तुम्ही यावरती चीज देखील घालू शकता. आता हे थोडेसे प्रेस केल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला थोडासा हाय करायचा आहे. आता इथे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटांनंतर हे काढून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही याचा कलर देखील अतिशय मस्त असा आलेला आहे. एका प्लेटमध्ये इथे आपण हे सर्व काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा मिश्रणाचे अशाच पद्धतीने हे ब्रेकफास्ट रेसिपी तयार करून घेणार आहोत. आता इथे मी याच पद्धतीने बाकीचे सुद्धा ही ब्रेकफास्ट रेसिपी तयार करून घेतलेली आहे. अगदी पाहता क्षणी खावीशी वाटणारी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. आता इथे आपण हे थोडेसे थंड झाल्यानंतर या पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. इथे तुम्ही हे दही, सॉस किंवा चटणीसोबत देखील खाऊ शकता.
तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.